वरी जर नसते भेटले पुढच्या वर्षी बाग मी पण काढणार होतो, कारण की इकडं उत्पादन आपलं भेटायला नाही, कापसावाली फायद्यात राहू लागली.
हां, मग बरोबर आहे. म्हणजे कापसाच्या तुलनेत याचं मोसंबीचं उत्पादन तेवढं ना.
आपलं गोट कांदा लावतो मी दरवर्षी, त्याचे 1.5-2 लाख होते आणि मोसंबीचं 2 एकर रान गुतून पैसे व्हायना ना.
हां हां हां, बरोबर आहे. आणि आजच्या कंडिशनला
तर आमच्या घरचे यावर समाधानी इथं.
हा का?
हो, नाही तर घरचे म्हणून लागले यंदा जर माल नाही निघाला पुढच्या वर्षी अर्धा बाग काढून टाकू.
<laughs> हां, अच्छा.
हो, आता काहीच म्हणत नाही ते.
आणि आता काय म्हणताय, माल चांगला निघाला?
हां, तेल म्हणजे झाडं हिरवे दिसायले खर्च केलेला मा.
बरोबर आहे. आता जवळपास तुम्ही 15 टन माल आतापर्यंत तोडला याच्या मधून.
हो हो
तर झाडंसुद्धा पिवळेचे हिरवे झाले, मालसुद्धा निघाला आणि उत्पादन पण वाढलं.
हो. हम्म,
आता आता काढून टाकायची एक बाग.
हम्म.
हं?
नाही, आता नाही, आता 20 टनाच्या बाजून जायचं.
<laughs>
20 रुपये इकू.
हा हां
गेल्या वर्षी एवढी साईज नव्हती आणि बारीक माल होता.
हां हां. म्हणजे यांची साईज बनत नव्हती का पहिले?
नाही, मग झाडात ताकदच नसल्यावर काय बनणार साईज?
हां हां.
जमीन हे बघा ना कशी खाली.
पूर्ण याची हां, काही चुनखड पण मिक्स आहे याच्यामध्ये.
हो.
हां, चुनखड असून सुद्धा ही बाग इतकी मस्त डेव्हलप झाली.
हम्म. मध्ये
पूर्ण पिवळं पट्टा होता का
हो, हळदीवाणी.
पूर्ण?
हळदीवाणी.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण परतूर तालुका, जिल्हा जालना या ठिकाणी आहोत आणि परतूर तालुक्यामध्ये आपण ज्या शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत त्यांच्याकडे मागच्या वर्षी ऑक्टोबरपासून ट्रीटमेंट चालू होते.
हो
बागेमध्ये पहिलीच विजिट आहे, याच्या अगोदर आलोच नाही.
हो. नाही,
आणि आपण जी जी प्रोसेस केली तर ती प्रोसेस करण्याच्या अगोदर आपली बागेची कंडिशन काय होती?
झाडं पिवळे होते, एकदम काडीवर गेली होती.
हां हां हां. पूर्ण बाग काडीवर होता आणि पिवळसरपणा किती होता?
हो, हळदीवाणीच पिवळे दिसत होते.
पूर्ण बाग ही म्हणजे अगदी हळदीवाणी होते.
पानं.
बरं. आणि आजच्या कंडिशनला ह्या झाडामध्ये काय बदल वाटतो?
आता ग्रीनरी आली, पुन्हा माल बी जरा बरा निघायला.
हां हां.
तरी उन्हाळ्यात पाणी कमी पडलं होतं, तरी गेल्या वर्षी इतकाच माल निघायला.
गेल्या वर्षी इतकंच माल निघाला, कमी पाणी असून सुद्धा.
हो हो.
आणि पानसंख्या कशी आता?
पानसंख्या भरपूर आहे आता, ग्रीनरी आली झाडाला.
हां हां,
झाडं असं बघितलं की जरा बरं वाटायला.
बरं वाटायला. आणि पहिलं जे झाड होतं समजा तर
बघूच वाटत नव्हते, असे पिवळे झरीत दिसत होते हळदीवाणी, पानं पिवळे, खाली घर.
पूर्ण. हां, अच्छा. आणि आजच्याला ह्या पानाकडे बघून काय वाटतं?
आता याच्यात भरपूर ताकद आहे.
स्टोरेज आहे. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागला, म्हणजे किती दिवसात हा बदल झाला बरं?
याला हळूहळू 12 महिने लागले आता इथपर्यंत यायला.
जवळपास
1 ऑक्टोंबरपर्यंत, आता 1 सप्टेंबर चालू आहे,
1 ऑक्टोबर 2023पासून आपण प्रोसेस करत होतो. आजच्या एक वर्ष लागलं कंप्लीट हे झाडं बदलायला, जागेवर यायला, आणि मालसुद्धा निघाला.
आज 20 सप्टेंबर आहे आज. हो, जागेवर यायला. हो.
तर आजच्या कंडिशनला जी पानसंख्या आहे, एवढी पानं आपले ट्रीटमेंट करायच्या अगोदर होती का झाडाला?
नाही ना, पानच नव्हती याच्यातली, 50%च पानं होते आणि त्याच्यात बी पिवळसरपणा.
पिवळसर पानं होते. बरं, आता बगीच्याकडे बघून आता कसं वाटतंय? आता करमतंय का बागेमध्ये?
आता वाटतं आता लावली, खर्च केला तर बरं वाटायला, पण झाडं.
अच्छा, बरोबर आहे. तुमच्या गावामध्ये तुम्हीच झाडं लावले होते, आसपास
हो, एकाकडे बी नाही.
आपल्या आसपासच्या 10 खेड्यामध्ये झाडं नाही आहे.
नाही
तर लोक तुम्हाला म्हणायचे की झाडं येत नाही आपल्या आपल्या जमिनीमध्ये, झाडं सक्सेस होत नाही.
नाही, गावात सक्सेस होत नाही. हां.
त्याचं कारण आहे चुनखड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. पण आज पूर्ण 10 खेड्यामध्ये फक्त तुमचीच बाग आहे या ठिकाणी आणि तुम्ही ती सक्सेस करून दाखवली.
हो. हो,
तर आता तुम्हाला समाधानी आहे का तुम्ही?
एकदम समाधानी.
ही ट्रीटमेंट आपण शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे का?
हो, सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे.
आणि खर्च किती आला बरं आपल्याला?
खर्च काय जास्त नाही आला.
किती तरी बी अंदाजे किती हजार रुपये खर्च आला समजा एवढ्या झाडांना?
टोटल पूर्ण बागेचा खर्च 50,000 पूर्ण चट आलं त्याच्यात.
पूर्ण बागेचं सगळं आलं, खत, औषधं हे सर्व आलं त्याच्यामध्ये.
हां, मेहनत आली, चट आलं.
बरोबर आहे. आता आपण ज्या पद्धतीनं प्रोसेस केली ही खूप अवघड प्रोसेस आहे का?
नाही, एकदम सोपी.
एकदम सोपी आहे. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगायला पाहिजे, म्हणजे आता काय
वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
वापरायला पाहिजे?
हो,
Jadhav साहेब ट्रीटमेंट आवडली का?
आवडली.
अच्छा, तर आता झाडाकडे बघून तुम्हाला असं वाटतंय की पुढच्या वर्षी हे झाडं चांगलं उत्पादन देतील, तरी अंदाजे किती उत्पादन देतील बरं?
हो, पुढच्या वर्षी 20 टन माल निघेल, 20 एक टनाच्या पुढंच, पण खाली नाही.
20 टनाच्या पुढंच चालू.
बागाकडे बघितलं की बाग सांगते आता
हां हां हां. आणि याच्या आधी तुमचा माल किती निघत होता?
7-8 टन.
7-8 टन. चालू वर्षी?
आणि ते क्वालिटी डाऊन मालाची.
हां हां. चालू वर्षी जवळपास तुम्ही 15 टनाकडे गेले.
हो हो
मागच्या वर्षी 7-8 टनापर्यंत होते आणि चालू वर्षी आता एक 15 एक टनापर्यंत दोन्ही मिळून आलेले.
हो हो
म्हणजे अगदी 15 टनापर्यंत आपण चालू वर्षी उत्पादन घेतलं ह्या झाडांकडनं.
हो.
आणि अगदी पिवळसर असणारी ही बाग आपण हिरवीगार केली. बरं, आता किती क्विंटल माल निघेल ह्या झाडांना अंदाजे? असं किती क्विंटल निघू शकतो पुढच्या वर्षी?
एका झाडं 1 क्विंटल निघायला पाहिजे पुढच्या, सहज निघेल.
सहज निघेल.
हो.
आणि याच्या आधी ज्यावेळेस बाग फुटली होती त्यावेळेस तुम्ही म्हटले ते की साहेब मालच दिसेना, तर मग
हो, 5-6 टन वाटत होता निघेल फक्त.
फक्त 5-6 टन वाटत होता. आणि ते कशामुळे वाटत होतं बरं तसं?
की माल ह्या वर्षी नोव्हेंबरमध्ये पाऊस झाला आणि पुन्हा लेट पडल्यामुळं काही गळाला, काही झाडात बी एवढी ताकद नव्हती.
हां हां, बरोबर आहे.
पण ते हे आपल्या शेड्यूलमुळं त्याच्यामुळं मालाची साईज आली.
नंतर जी पानसंख्या वाढली, हां, एवढी साईज याच्या अगोदर होत होती का?
कवाच नाही, बारीक बारीक व्हायची एकदम.
याच्या अगोदर बारीक राहायचं आणि शायनिंग वगैरे फळांना जी चकाकी येते
ती येत नव्हती.
अच्छा.
एकदम बारीक क्वालिटी डाऊन.
हां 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 म्हणजे याच्या अगोदर क्वालिटीसुद्धा खराब होती. चालू वर्षी मालही निघाला, झाडांची ग्रीनरीसुद्धा वाढली, पानसंख्यासुद्धा बदलली आणि साईजसुद्धा चांगली आली.
हो. हो. हो.
म्हणजे एकंदरीत झाडामध्ये एवढे सारे बदल एका वर्षाच्या आतमध्ये झाले.
हो.
आता दुसऱ्या वर्षी दुप्पट माल आपण घेऊ शकतो चालू वर्षीच्या.
हो.
एवढं ताकद या झाडांमध्ये आज तयार झालेली आहे. बरोबर.
स्टोरेज आहे.
तर धन्यवाद.
धन्यवाद. एवढे नव्हते झाडावर, आता दिसत नाही माणूस.
हां
असं इकून बघितलं ना तर असा माणूस तिकडे दिसत होता आरपार.
हां, आरपार. <laughs>
म्हणजे हे पानं नसल्यामुळं.
हां हां. आणि आजची कंडिशन कशी आता?
आता हे झालं ना, आता फुल झाले ना पानं.
तर काय
70-80% आता फरक पडला ना.
70-80% फरक पडला.
हो.
इतके पिवळे होते झाडं
हो. निरा निरा पिवळे लयच. आणि काड्या वाळत होत्या यंदा, काडीच वाळाय झाडाची. आता हे बघ, हे अशा काड्या वाळायची हे ऑटोमॅटिक.
म्हणजे कसे? हां
हे झाड आहे ना पुरं गेलो त्याला माल कुठे.
हां हां. हे असे काड्या वळायच्या का?
हां, ही गेल्या वर्षीची काडी आता नवीन वाळाय ना, ह्या दिवसाच वाळायला सुरुवात होत होती.
हां हां
आता नवीन वाळाय ना, झाडात ताकद आहे ना.
हां, बरोबर आहे.
हे बघा, हे झाड पुरं खाली घर झालं ते.
पूर्ण पानच नव्हतं राहिले गेला,
नाही.
आता पूर्ण बदल झाला याच्यामध्ये.
हां.
बरोबर. हे बरेचसे नवीन शूट आले, पानसंख्या आली, ह्या पद्धतीने डेव्हलप झालं हे झाड आणि मालही लागला त्याला.
हां. माल बघा ना, हे काय आहे चोपडा.
बरोबर
अशी एवढी चकाकी यायला, हे पानाचं ताकद लागते ना.
बरोबर आहे. यंदा गळ कशी झाली बरं आपली?
ती गुंडीगळ नाही झाली जास्त.
नाही नाही, ही जी देठ सुकी म्हणतो आपण त्याला, Phytophthora.
जास्त नाही, 2-4 क्विंटल फाईट होतारच नाहीच आपल्याला. तुम्ही म्हणले ना कोणचं ती कोण मागे व्हिडिओ पाठला होता एक, कोणचा भाप लागणं ते याच्यात नाही, झाडात ताकद आहे ती नाहीच वाटतं काय.
हा, आपण तुम्हाला औषधाची हा नाही ना, ह्या झाडात आलाच नाही ते.
हां हां.
आणि जी देठ सुके म्हणजे त्याला देठ लॉक होऊन जी गळत होते ती मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा किती झाली?
2-4 क्विंटल ह्या वर्षी कमी झाली, 3-4 क्विंटल गळाला असं.
कमी झाली, फक्त 3-4 क्विंटल.
गेल्या वर्षी 1 टन तर गळाला होता.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट अर्ध्यापेक्षा कमी गळाला.
कमी.
म्हणजे गळ सुद्धा आपली कंट्रोलमध्ये आली चालू वर्षी.
हो हो. आमच्या पाहुण्याचे, मी आता गेलतो सासरे तिथं, ते झाडं असे नाही तर निरा असे पिवळे टक, बघू वाटत नाही पाक.
हा, अच्छा अच्छा.
खरंच बघू वाटत नाही.
<laughs>
म्हणतो त्याला.
आपली गळ नाही झाली एवढं विशेष आहे. म्हणजे आज जर बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर अशी गळ आहे.
हो.
फायटोपथेरा असेल, कोलोटोट्रिकम असेल,
भाप तर आपलीकडे आलीच नाही ती भाप रोग.
आलाच नाही. म्हणजे झाडामध्ये ताकद असल्यामुळं नाही आला का आला नाही?
मला वाटलं फवारणी करावं लागते काय माहिती, एक दोन झाडं वाटत होता पण डबल कुंकड प्रसार झाला नाही.
हां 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 बरोबर. त्याच्या आधी आपण काही ड्रिचिंग केल्या होत्या आणि काही फवारण्या घेतल्या होत्या, त्याच्यामुळं ही प्रोसेस आधीच केली होती आपण फायटोपथेरा येण्याच्या अगोदर.
हो. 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 जूनमध्ये, जून जुलै.
हां, त्याच्यामुळं फायटोपथेरा आपल्या बागेत आलाच नाही. तर हा सगळा बदल असतो, ही सगळा शेड्यूलचा भाग असतो, जे आपण स्टेप बाय स्टेप आपण तुमच्याकडनं करून घेतो.
हो. हो.
कळत न कळत त्या गोष्टी तुमच्याकडून आम्हीच करून घेत असतो, कारण पुढं चालून जे बुरशी येणार असते, बुरशीचा प्रादुर्भाव होणार असतो, तर हा सगळा येऊ नये म्हणून आपण प्रयत्न करत असतो.
हो. समजा एखाद वरी जर नसते भेटले, पुढच्या वर्षी बाग मी पण काढणार होतो, कारण की इकडं उत्पादन आपलं भेटायला नाही, कापसावाली फायद्यात राहू लागली.
हां, मग बरोबर आहे. म्हणजे कापसाच्या तुलनेत याचं मोसंबीचं उत्पादन तेवढं ना.
आपलं गोट कांदा लावतो मी दरवर्षी, त्याचे 1.5-2 लाख होते आणि मोसंबीचं 2 एकर रान गुंतून पैसे व्हायना ना.
हां हां हां, बरोबर आहे. आणि आजच्या कंडिशनला
तर आमच्या घरचे यावर समाधानी इथं.
हा का?
हो, नाही तर घरचे म्हणून लागले यंदा जर माल नाही निघाला पुढच्या वर्षी अर्धा बाग काढून टाकू.
<laughs> हां, अच्छा.
हो, आता काहीच म्हणत नाही ते.
आणि आता काय म्हणताय, माल चांगला निघाला?
हा, तेल म्हणजे झाडं हिरवे दिसायले, खर्च केलेला बा.
बरोबर. आता जवळपास तुम्ही 15 टन माल आतापर्यंत तोडला याच्या मधून.
हो. हो.
तर झाडंसुद्धा पिवळेचे हिरवे झाले, मालसुद्धा निघाला आणि उत्पादन पण वाढलं.
हो.
आता आता काढून टाकायची एक बाग.
नाही, आता नाही, आता 20 टनाच्या बाजून जायचं.
<laughs>
20 रुपये इकू तरी
आता नाही
हा,
आम्ही समाधानी इथं.
20 रुपयांनी जर विकली.
1 लाख खर्च गेला तरी बी काय नाही, 3 लाख
हा
याच्यात पहिले तूर लावली होती ना, सगळं झालत.
आली बस झाली. समजा 1 लाख खर्च पकडा समजा, तोडणी आहे, तुमचा खताचा आहे, 3 लाख उरले तरी बस झाले 2 एकर.
हा हा हा, बरोबर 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 आहे. आणि पुढच्या वर्षी 4 लाख होते ना असं वाटतं का?
हो, 100%.
100%. <laughs> हा.
ओके, झाडं सांगायले ना, आता इथून पाहिलं ना असं मोसंबीकडे बघू वाटत नव्हतं.
इथून पाहिल्यावर पूर्ण हिरवीगार मोसंबी दिसते.
हा, पिवळी लगी, एकदम पिवळी, खाली घर,
पहिली कशी दिसायची? हां, खाली घर.
पानात ताकद नव्हती.
आजच्या कंडिशनला खूप स्टोरेज बनला ह्या बागेत. एका वर्षात अशी बाग बदलन असं वाटलं होतं का तुम्हाला?
म्हणजे वाटत होतं तुमच्यावर विश्वास होता ना, तुम्हाला बलिलं का कधी नाही?
आमच्यावर विश्वास टाकून, पण तरी आपली भेट नाही, काही नाही, सगळं फोनवरच काम चाललं होतं.
हो, काहीच नाही. 11 महिने फोनवर, 11.5 महिने, 11.5 महिने.
<laughs> 11.5 महिने फोनवर.
हो,
आणि असं आहे.
नाही होणार.
त्याच्यामुळं जेवढं फोनवर काम करता येईल तेवढं करतो मी. शेड्यूल तर मी सगळ्यांना सारखंच देतो.
हो.
प्रत्येकाच्या करण्यावर असतं.
हो, नियोजन स्वतः.
स्वतः नियोजन असतं.
मेहनत करणं टायमा टायमाला.
बरोबर.
तुम्ही सांगितलं आणि केलं नाही मग त्याला काही हां.
अर्थ नाही ना.